आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
आंबेडकरी चळवळीचा बुलंद आवाज लोकनेते विजय वाकोडे काळाच्या पडद्याआड. परभणी मागील 4 दशक आंबेडकरी चळवळीचे नेतृत्व करत परभणी जिल्ह्यात शोषित वंचित बहुजन समाजातील लोकांना न्याय हक्कासाठी अहोरात्र शेकडो आंदोलन करत न्याय मिळवून देणारे रिपब्लिकन सेनेचे राज्य उपाध्यक्ष लोकनेते विजय वाकोडे यांचे आज 15 डिसेंबर रोजी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. परभणीमध्ये संविधान विटंबना प्रकरणी तीव्र आंदोलन झाले. या आंदोलनाचे नेतृत्व त्यांनी केले. या आंदोलनादरम्यान विद्यार्थी आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाला. या प्रकरणी योग्य कारवाई व्हावी यासाठी त्यांनी निकाराचा लढा लढला. मागील अनेक दिवसांपासून त्यांची तब्येत ही अस्वस्थच होती. डॉक्टरांनी त्यांना आराम करण्याचाही सल्ला दिला होता, परंतु 5 दिवसांपासून होत असलेल्या आंदोलनाचे त्यांनी नेतृत्व करत स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष दिले नाही. सायंकाळी 7 वाजता त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने शहरातील अनन्या हॉस्पिटल येथे भरती करण्यात आले. हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आंबेडकरी चळवळीची पोकळ भरून निघणार नाही असे चळवळीतील अनेक नेत्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. आंबेडकरी चळवळीसाठी संपूर्ण आयुष्य वाहून घेणाऱ्या लोकनेत्यास आम्ही आमच्या वृत्तवाहिनीतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहोत.